नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. चला तर बघूया आजचा पुणे जिल्ह्यातील रिअल कांदा बाजार भाव. बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर गुलटेकडीमध्ये कांदा आहे लोकल लाल, तर आवक आहे बारा हजार दोनशे सोळा क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून गुलटेकडी बाजार समितीमध्ये कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव बावीसशे पन्नास रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर इथे तीन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.